Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीसच्या रात्री सातपूर परिसरातील श्रमिक नगरच्या नवीन स्वामी समर्थ केंद्राच्या परिसरात अज्ञात इसमांनी तीन ते चार गाड्यांच्या काचा फोडून परिसरात दहशत माजवली आहे. या तोडफोडीत कारसह स्कूल बसचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. ही घटना लक्षात येताच स्थानिक नागरिकांनी तात्काळ पोलिसांना कळवले. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन परिस्थितीची पाहणी करून सातपूर पोलिसात तक्रार नोंद केली आहे. या परिसरात यापूर्वीही असे प्रकार घडले असून वारंवार होणाऱ्या तोडफोडीच्या घटनांकडे सातपूर पोलिसांनी गांभीर्याने लक्ष देऊन दहशत पसरवणाऱ्या समाजकंटकांवर कडक कारवाई करण्याची मागणी तक्रारदार नागरिकांनी केली आहे. तसेच या प्रकरणी माजी सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील यांनी बोलताना सांगितलंय की सातपूर परिसरातील या भागात खून, दरोडे, जाळपोळ, तोडफोड हे प्रकार नित्याचेच झाले असून याकडे सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तसेच गंगापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांचे सपशेल दुर्लक्ष झालं असल्याचे त्यांनी सांगितलंय. त्यांनी पुढे बोलताना सांगितले की आम्ही बऱ्याच वेळा या प्रकरणी दोन्ही पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना सांगून देखील त्यांनी उपाययोजना केल्या नाहीत. काल झालेल्या प्रकरणी आम्ही लवकरच पोलीस आयुक्तांशी भेट घेऊन संबंधित प्रकार सांगणार आहोत. तरी देखील उपाययोजना झाल्या नाहीत तर आम्ही गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन तक्रार करणार आहोत. म्हणून सातपूर पोलीस कालच्या प्रकरणावर काय कारवाई करतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी कुणाल जाधव, नाशिक.
मग एक काम करा ना, तिथं माहिती घ्या ना, कोणती मला सांगा ना.
अण्णा, गेल्या अ, अनेक दिवसांपासून सातपूर हा गुन्हेगारी अ, मार्ग हा अवलंबला जात आहे.
ते काय टेन्शन नाही, मी आता फक्त सरांशी बोललो.
या ठिकाणी अनेक प्रकार होत आहे. तर आपण या ठिकाणी रात्री अ, काही जणांच्या तीन चार गाड्या फोडलेल्या आहे, फोर व्हीलर.
नेमकी तुमचा फोन मला फोन म्हणजे मला फेस टाईम झाला म्हणून तुमचा मिस कॉल झाला. तेव्हा सरांचा फोन येऊन गेला मला.
काय सांगणार अण्णा आपण?
सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना वारंवार तक्रारी करूनही मोठ्या प्रमाणामध्ये सातपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आणि गंगापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये, दोन्ही पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गुन्हेगार इतके वाढले, परंतु त्या दोन्हीही पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्याकडून गुन्हेगारांना आवर घातला जात नाही. मला आम्ही आता माननीय पोलीस आयुक्त कर्णिक साहेबांना भेटणार आहोत आणि त्यांच्याकडे तक्रार करणार आहोत. जर वारंवार सांगूनही जर त्याच्यावर फरक पडत नाही, गस्त घातली जात नाही, गुन्हेगारांवर कोणतीही कारवाई केली जात नाही, तर त्याबाबत आम्ही पोलीस आयुक्त साहेबांकडे तक्रार करणार आहोत. आणि त्याच्यातूनही झालं नाही तर मा नाविलाजाने एक आम्हाला गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांकडे जावं लागेल, यांची तक्रार करावं लागेल, कारण आम्ही वारंवार दोन्ही पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना फोन करतो, सांगतो, परंतु त्यात कोणताही फरक होत नाही. आणि आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला फार त्याचा मोठ्या प्रमाणात नागरिकांना आम्हाला पण त्रास होतो. नागरिक अतिशय त्रस्त झालेले आहेत. वारंवार इतक्या चोऱ्या होतात, गाड्या फोडल्या जातात, मर्डर होतात, पण त्याच्यावर कोणत्याही प्रकारचं नियंत्रण राहिलेलं नाही आहे. माझी गंगापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस यांना दोघांना विनंती आहे की दोघांनीही आपल्या पोलिसांच्या मार्फत रात्रंदिवस गस्त घालावी, जे गुंड आहे सराईत गुन्हेगार यांच्यावर कारवाई करावी, कोणत्या प्रकारची यांच्यावर हायगाई करू नये अशी त्यांना मी दोघांना विनंती करतो. अन्यथा लोकशाही मार्गाने जन आंदोलन आम्हाला करावं लागलं असतं, परंतु आमच्या पक्षाचे गृहमंत्री आहेत त्यामुळे आम्हाला ती अडचण येते. ही तक्रार आम्हाला त्यांच्याकडे न्यावी लागेल.
भाऊ, काय प्रकार घडला, काय सांगाल?
अ, रात्री एक वाजता एक वाजता दरम्यान आवाज आला आम्हाला काचा वगैरे असा काहीतरी फेकण्याचा. आम्ही उठून बघितलं तर गाडीच्या काचा वगैरे फेकला होता आणि एकच गाडी नाही, पुढे अजून दोन तीन गाड्या फोडलेल्या आहे. रात्री सा एक ते दीडच्या दरम्यानमध्ये हा प्रकार झालेला आहे.
साधारणतः या गाडीचं किती नुकसान झालं असेल?
अ, साधारण आता एक काच सात साडेसात हजारपर्यंत जाते तिचे. दोन्ही काचा मिळून पंधरा एक हजारपर्यंत आरामशीर जाते.
ही घटना घडल्यानंतर आपण पोलिसांना पाचारण केलं का?
हा, मी पोलिसांना फोन केला होता. पोलीस बोलले की येतो थोड्या वेळात आणि पोलीस पण आता येऊन गेले. त्यांनी पण सगळा प्रकार बघितला, नंबर वगैरे सगळ्यांचे घेऊन गेले आत्ताच.
नाशिक पोलीस आयुक्तांना काय आवाहन करणार आपण?
त्यांना एवढंच आव्हान आहे की लवकरात लवकर अशा समाजकंटकांना पकडून काहीतरी कठोर कारवाई करावी, जेणेकरून अजून कोणाचं नुकसान होणार नाही तरी.
आपलं नाव काय?
गणेश दिलीप पाटील.
हा कुठला परिसर आहे?
हा श्रमिक नगर, स्वामी नवीन स्वामी समर्थ केंद्र.
ठिकाणी आपल्या गाड्या काही फोडलेल्या आहे, काय सांगणार तुम्ही?
आता तेच आम्हाला सकाळी समजलं आहे गाड्या फुटल्या असं. आता आम्ही बघतोय कोण काय कसं.
या ठिकाणी पोलीस आले होते?
हा, पोलीस आले होते, बघून गेले ते काय झालंय काय नाही.
अच्छा, आपलं किती नुकसान झालेलं आहे?
आमचं आता मागच्या गा गा- गाडीची काच फोडली आहे, जवळजवळ पाच एक हजारचं नुकसान झालं आमचं.
नाशिक पोलीस आयुक्तांना काय आवाहन करणार आपण?
हे आत्ताच अं, एक आठवड्याआधी मागच्या गल्लीत पण असेच काहीतरी झालंय, घरांचे घरं बिरं फोडले. हे अं, चुकीची गोष्टी चालू आहे इथं आता.
त्या आरोपींवर काय कारवाई व्हावी म्हणून काय वाटतं तुम्हाला?
आता कठोरच्या कठोर कारवाई व्हायला पाहिजे.
आपलं नाव?
संकेत राजेश हंडोरे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.